यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नात्या नात्यांमधल्या लढतींनी सध्या जोर धरलाय. कुठं नणंद भावजय अशी लढत होतीये तर कुठं दीर भावजय. अर्थात महाराष्ट्राला नात्या नात्यांमधल्या या लढती काही नवीन नाहीत. या लोकसभा निवडणुकीतही अशाच काही लढती पाहायला मिळणार आहेत. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. बारामतीत मात्र यंदा पहिल्यांदाच पवार कुटुंबातील संघर्ष इतका टोकाला गेलाय की आता एकाच घराण्यातील नणंद भावजय एकमेकींविरुद्ध निवडणूक रिंगणात उभ्या ठाकल्या आहेत. जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादीची दोन शकलं होऊन sharad pawar गट आणि अजित पवार गट असे दोन भाग पडले. अजित पवारांनी महायुतीकडून पत्नी सुनेत्रा पवार यांना तर शरद पवारांनी कन्या सुप्रिया सुळे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. ते म्हणतात ना, घर फिरलं की घराचे वासेही फिरतात, तसंच काहीसं पवार घराण्याचं झालंय. धाराशिव येथील राजे निंबाळकर आणि पाटील या दोन घराण्यातील कौटुंबिक आणि राजकीय संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. 2004 पासून या दोन्ही घराण्यांमध्ये राजकीय लढती चालत आल्या आहेत. या मतदारसंघात दोन चुलत भावांनंतर आता ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध अर्चना राणा जगजितसिंह पाटील म्हणजे दीर भावजय अशी लढत होणार आहे. राजे निंबाळकर पाटील या उभय घराण्यात ही सलग पाचवी लढत होणार आहे. या राजकारणामुळे तर तिकडं मुंबईत गजानन कीर्तिकर आणि अमोल कीर्तिकर या बाप बेट्यात कटुता आली आहे. मुलगा अमोल कीर्तिकर मुंबई उत्तर पश्चिम मधून ठाकरे गटाकडून उभा राहिलाय. आता शिवसेना शिंदे गटानं या जागेवर मुलाविरुद्ध बापाला उभं करू नये म्हणजे मिळवली. या राजकारण्यांना बाप लेक, भाऊ भाऊ, बहिणी बहिणी, सासरा सून, नणंद भावजय, दीर भावजय अशा नात्यांची वीण उसवून मिळतं तरी काय? आणि हे सर्व का व कशासाठी? निव्वळ राजकारणासाठी? कुठं कुणाचा नवरा एका पक्षात तर त्याची बायको दुसऱ्या पक्षात, कुठं कुणाचा बाप एका पक्षात तर त्याचा मुलगा दुसऱ्या पक्षात, कुठं कुणाचा भाऊ एका पक्षात तर त्याची बहीण दुसऱ्या पक्षात, कुठं कुणाचा काका एका पक्षात तर त्याचा पुतण्या दुसऱ्या पक्षात, कुठं कुणाचा सासरा एका पक्षात तर त्याची सून दुसऱ्या पक्षात, कुठं भावजई समोर दीर उभा तर कुठं नणंदेसमोर भावजई उभी, भाऊ भाऊ देखील एकमेकांविरुद्ध निवडणूक रिंगणात. यापूर्वीच्या विधानसभा लोकसभा निवडणुकांमध्ये झालेल्या नात्या नात्यांमधल्या काही लक्षवेधी लढती तुम्ही आजही विसरला नसाल. उदाहरणार्थ बीड जिल्ह्यातील परळी मतदारसंघात पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे या बहीण भावात झालेली लढत. उस्मानाबाद म्हणजे आताचं धाराशिव येथील पवनराजे निंबाळकर विरुद्ध पद्मसिंह पाटील या चुलत भावांमध्ये झालेली लढत. त्यानंतर त्यांच्याच मुलांमध्ये म्हणजे ओमप्रकाश राजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजितसिंह पाटील या चुलत भावांमध्ये तीनदा झालेली लढत. माढा येथे विजयसिंह मोहिते पाटील विरुद्ध प्रतापसिंह मोहिते पाटील या सख्या भावांमध्ये झालेली लढत. लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे शिवाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध संभाजी पाटील निलंगेकर या आजोबा नातवात दोनदा झालेली लढत.
त्यानंतर अशोक पाटील निलंगेकर विरुद्ध संभाजी पाटील निलंगेकर या काका पुतण्यात दोनदा झालेली लढत. लातूर जिल्ह्यातच त्रिंबक भिसे विरुद्ध आशा भिसे ही दीर भावजय अशी झालेली लढत. अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे यशोमती ठाकूर विरुद्ध संयोगिता निंबाळकर या सख्या बहिणी बहिणींमध्ये झालेली लढत. नागपूर जिल्ह्यातील काटोल येथे अनिल देशमुख विरुद्ध आशिष देशमुख या काका पुतण्यात झालेली लढत. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा येथे संजय देवतळे विरुद्ध आसावरी देवतळे ही दीर भावजय अशी झालेली लढत. अशा नात्या नात्यांमधल्या कितीतरी लढती आपल्याला सांगता येतील. एकूणच काय तर या राजकारणानं नात्या नात्यांमधला ओलावा संपवून टाकलाय. सत्तेसाठी संघर्ष आणि संघर्षातून सत्ता या समीकरणापोटी जो तो नात्यांची वीण उसवत चाललाय. जिथं नाती तुटतात, भावना अटतात, असलं राजकारण तरी काय कामाचं? एक वेळ नळावरची भांडणं मिटतील, बांधावरचे तंटे सुटतील, पण राजकारणामुळे निर्माण झालेली नात्यांमधली दरी मात्र वाढतच चालली आहे आणि ती भविष्यातही वाढतच जाणार. हे कसलं राजकारण? कुणाची घरं फुटली, कुठं नाती दुभंगली, पण काय करणार, हे तर चालतच राहणार, हे तर चालतच राहणार. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.